नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील दांडी गावातील विघ्नहर्ता मित्र मंडळाने यंदा देखील गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. यावर्षी पाच दिवसांच्या गणेश उत्सवाचा भव्य देखावा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगड किल्ल्याचा साकारण्यात आला आहे. विघ्नहर्ता मित्र मंडळाचे सलग तिसरे वर्ष असून गावातील नागरिक आणि भाविक मंडळी मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित राहत आहेत. रायगड किल्ल्याचा हा देखावा आणि त्यात विघ्नहर्तांचे आगमन हे पाहणाऱ्यांना अतिशय आकर्षित करीत आहे. पहा यावेळी मंडळाच्या सदस्यांनी देखाव्याबाबत दिलेली माहिती.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
आपण पालघर तालुक्यातील दांडी या गावी एक निसर्गरम्य सुंदर अशा समुद्रकिनारी, खाडीची किनारी वसलेले विघ्नहर्ता म- मित्रमंडळ आज अ, छत्रपती शि- अ, शिवाजी महाराजांचा रायगड किल्ल्याच्या बाबतीमध्ये त्यांनी एक सुंदर असा देखावा केलेला आहे. अ, चला तर पाहूया आपण त्या अ, विघ्नहर्ता मित्रमंडळ सदस्यांची अ, बोलून.
गणपती बाप्पा मोरया! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! हर हर महादेव!
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
पूर्ण झालं.
नमस्कार, जय शिवराय. विघ्नहर्ता मित्र मंडळ दांडी या मंडळाचा अध्यक्ष मी हितेश अनिल मेहेर. गडकिल्ले संवर्धन आणि जतन केले तरच आपला इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत जागृत राहील, हाच संदेश आपण या देखाव्यामार्फत केला गेला आहे. जय शिवराय, जय हिंद.
नमस्कार, सुस्वागतम, जय शिवराय. आज आपलं सगळ्यांचं स्वागत आहे पालघर तालुक्यातील दांडी या किनारपट्ट्यावरील गावात आणि ज्याच्यामध्ये विघ्नहर्ता मित्रमंडळ म्हणजे आमच्या मंडळाने या सुंदर अशा देखाव्याची एक कल्पना आपल्यासमोर ठेवलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजधानी आहे आणि आपल्या सगळ्यांचं एक प्रेरणास्त्रोत आहे म्हणजे दुर्ग दुर्गेश्वर रायगड याची एक निस एकदम असं प्रेरणा नेत्रदीपक अशी एक छान देखावा आपल्या मंडळाने इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपल्याला कदाचित एक प्रश्न पडला असेल की एवढे सगळ्या देखावासाठी आपल्याकडे ऑप्शन आहेत की हे असा देखावा असू शकतो, तसा देखावा असू शकतो, पण हाच एक विशेष देखावा का ठेवला आहे? तर आमचा पूर्ण मंडळाचा एकच हेतू आहे की महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक अशा गोष्टी त्यांच्या जीवनात केलेल्या आहेत. त्यांच्या आप-, त्यांचे जीवनच आपल्यासाठी प्रेरणादायी असतं आणि त्यांच्यापैकी त्यांची जी राजधानी आहे त्याचं एक विशेष महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना त्याच्याकडून प्रेरणा घेता येईल. आमचा सगळ्यांचा फक्त एवढ-, एवढा एकच मेसेज आहे की जर आपण महाराजांचे एवढे सगळे जे गड किल्ले आहेत त्यांचं संवर्धन केलं, त्यांचं संरक्षण केलं आणि खऱ्या अर्थाने त्याला आपल्या भावी पिढीसाठी जपून ठेवलं तर त्यांच्या त्यांना सुद्धा महाराजांचे जे जीवन आहे ते त्याचे जे प्रेरणास्त्रोत आहे, ज्याचा आपण सगळे आपल्या जीवनात बघत असतो. असं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कुठे जाऊ पण आपल्या सगळ्यांना एक करणारा एकच आवाज आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर हा जो आवाज आहे, ही जी प्रेरणा आहे ती आपल्याला जपून ठेवायची आहे आणि ती तेव्हाच होऊ शकते जेव्हा महाराजांचे जे गड किल्ले आहेत ते आहे त्या परिस्थितीत किंवा अजून चांगल्या परिस्थितीत राहतील. असं त्या सगळ्यासाठी आपल्या सरकारला एकच मागणं आहे की जेवढे पण महाराजांचे किल्ले आहेत, जितक्या पण वास्तू आहेत त्याचं संरक्षण झालं पाहिजे, ज्याच्याने भावी पिढीला एक संदेश पोहोचेल, त्यांना प्रेरणा मिळेल की महाराजांनी कसं जीवन जगलं आहे. जर हे आपण नाही केलं तर पुढे जाऊन भावी पिढीला असं वाटेल की असं अ- अभूतपूर्व किंवा एकदम आश्चर्यजनक असं जीवन की मुघलांना मुघल सल्तनत हड- अ, उड- उलथवून लावेन असे शपथ घेणारे महाराज हे फक्त एक कल्पनाच होईल असं भावी पिढीला वाटेल. तर हे होऊ नये म्हणून आमची सरकारला एवढीच विनंती आहे की जे गडकिल्ले महाराजांचे आहेत त्यांचं संवर्धन झालं पाहिजे आणि ती जी प्रेरणा आहे ती प्रत्येक पिढीला हजारो वर्ष मिळतच राहिली पाहिजे. तर तेवढं आमचं सगळ्यांचं एक म- म्हणणं आहे. आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया.